तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मोजणीसाठी वापरले जाणारे मेथड. तसे म्हणले तीन मेथड आहेत. पहिला आहे प्लेन टेबल मेथड, दुसरे आहे टोटल स्टेशन, तिसरे आहे GPS machine म्हणजे रोवर वापरले जाते. तर पहिल्यांदा आपण बघूया, जे आपण बघत आहात स्क्रीनवरती ती प्लेन टेबल मेथड आहे. पूर्वी 10 वर्षा अगोदर ही प्लेन टेबल मेथड अवेलेबल अस्तित्वात होती. तर मित्रांनो, सध्या ही मेथड अवेलेबल नाही आहे. जसजशी टेक्नॉलॉजी ॲडव्हान्स होत गेली, तंत्रज्ञान, तसं तसं न्यू मेथड येत गेली. दुसरे काय आहे तुम्ही बघू शकता, हे प्लेन टेबल आहे, त्याच्यावरती स्केल आहे, पट्टी आहे. ही मेथड आता अस्तित्वात नाही आहे. त्यानंतर आली कुठली टोटल स्टेशन मशीन, ETS म्हणजे इलेक्ट्रॉनिक टोटल स्टेशन. ह्याच्यावरून पण आपण मोजणी करतो. सध्या हे मोजणीसाठी वापरत नाही, कारण जास्त करून आता लाँग प्रोसेस होते. ही बिल्डिंगसाठी, बिल्डिंग डिमार्केशनसाठी वापरले जातं, फुटिंगसाठी हे वापरले जातं आणि छोट्या छोट्या कामासाठी हे आपण वापरू शकतो. आता सध्या जे वापरले जाते ते म्हणजेच GPS machine. हे जे हातात रेड टी शर्टने घातलेला जो कामगार आहे त्यानं ते हातामध्ये मशीन धरलेलं आहे, ते रोवर आहे. आणि हे काय आहे, बेस आहे, हे पण वापरू शकतो. आणि कोअर स्टेशन एक असतं जे गव्हर्नमेंटकडं असतं आणि आपल्याकडं फक्त हे रोवर असतं. तर हे होतं आजच्या व्हिडिओबद्दल. Thank you so much मित्रांनो.